नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा, मस्त. आणि आज फराळ बनवायला घेत आहे आणि दिवस आहे पहिला फराळ बनवण्याचा. तर इथे मी पोहे ठेवलेले आहे भाजायला. पातळ पोह्यांचा चिवडा बनवायला घेतलेला आहे, कारण छान असं ऊन पडलेलं आहे आणि चिवडा जरा चिवड्यासाठी थोडंसं क्लायमेट पण छान झालेलं आहे ऊन पडल्यामुळे. तर मस्त असे पोहे आता भाजायला ठेवलेले आहे आणि 2 किलोचा चिवडा बनवणार आहे मी. तर याच्यासाठी मस्त शेंगदाणे, डाळ आणि खोबरं छान तळून घेतलेले आहे. आता फोडणी करून घेऊया. आता आपण सगळे पोहे एकत्र करून घ्यायचे आहे आणि फोडणी टाकून त्याच्यामध्ये सगळं मिक्स करायचं आहे. तिरकं नको करू.
तिरकं नाही करायचं मग.
बस. आणि हे जे तळलेले खोबरं, शेंगदाणे, डाळ्या, कढीपत्ता जे आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. छान मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये मिरची आणि हळद आहे ती ओतायची आहे. आणि हे जे तळलेले सगळं आहे मसाला हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. करकट. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. साखर, आणि आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. आणि छान मिक्स करून घेऊया. आणि मस्त असे मिरची आणि हळदीची फोडणी याच्यावर ओतून घेतलेली आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता किती छान असा चिवडा तयार झालेला आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि चिवड्याला बघा. आणि जर असा सुंदर आणि टेस्टी चिवडा जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर नंबर दिलेला आहे. फक्त 15 दिवस राहिलेले आहे दिवाळीला. तर जर तुम्हाला फराळाची ऑर्डर द्यायची असेल तर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता.